गणरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये चाकण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी आपल्या भेटीकरता आलेलो आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती भाग्यश्री वाडेकर या परिसरामध्ये आपल्या एकतानगरमधील रहिवासी भानुदास कोटवडे आणि आपल्या शेजारी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सुनीताताई कांडगे आपल्या शेजारी, म्हणजे साधारणतः 10-10, 15-15 मिनिटांच्या अंतरावर हे सगळे लोक उमेदवार या ठिकाणी राहतात. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, सुनीताईचा राजकारणाशी काही संबंध नव्हता. पहिल्यांदाच त्या निवडणुकीला सामोरे जातात. तुमच्या रस्त्यावर आहेत, पण कधी दादागिरी भानगिरी असल्या काही तुम्हाला ऐकायला मिळाल्या नसतील. व्यावसायिक कुटुंब आहे. दुसऱ्या भाग्यश्री वाडेकर आपल्याकडे बीडवरनं सुनबाई म्हणून आणल्या. गेले 8-10 वर्ष त्या प्रपंच करतात, सामाजिक कार्य करतात.
चालू आहे ना? उभा ठेव ना, उभा ठेव ना, चालू आहे.
त्यांना नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी दिली.
विचार जरा.
आणि तिसरे उमेदवार आहे भानुदास कोटवडे, एकता नगरमध्ये राहतात.
उभा काढ ना, उभा आडवं नको काढू.
त्यांना आपण या नगरसेवक पदाची संधी. 10 लाखाच्या बाहेरचं बजेट आहे याचं. त्याने आम्हाला काय सांगितलं की मी प्लिंथ आणि साईडचे कॉलम करतो आणि वरचं विश्व खर्चानं करतो.
केलं होतं, नाही केलं, मग आपण चालू केलं.
पण ठीक आहे ना, मग आता याची जाणीव ठेवतील ना? आहे ना जाणीव सगळ्या इथल्या लोकांना आहे का नाही?
आहे आहे.
आत्तापर्यंत जे काय झालं ते आपणच केलं ना इथं, तर दुसरं कोणी केले?
हे झाडांचं पण नियोजन ह्यांनी केलं सगळं झाड.
ती साईड सगळी.
आणि इथल्या सगळ्या तरुणाला विनंती आहे, कुणाच्या भाईगिरीला दादागिरीला अजिबात भिवू नका. मी दुपारी सीपीला जाणार आहे. काही लोक इथं काही गुंडागर्दी करायला लागलेत, त्यांचा बंदोबस्त 100% होईल, काळजी करू नका. ही जागा सुद्धा आपल्या ताब्यात नव्हती.